मिरजेतील भंगार व्यावसायिक व त्याच्या मेहुण्याच्या देवघेवीच्या वादप्रकरणी पोलिसांनी चौकशीला बोलावल्यानंतर भंगार विक्रेत्यांच्या दोन गटात पुन्हा हाणामारी झाली. यावेळी सागर तानाजी गोसावी वर्ष 27 या तरुणावर माजी नगरसेवक पुत्र व भावाने तलवार व लोखंडी रॉडने हल्ला केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्या आहेत. 4 दिवसापूर्वी पोलिसांनी तानाजी शंकर गोसावी या भंगार विक्रेत्याने मेहुण्यास घर घेण्यासाठी दिलेले 21 लाख रुपये परत मागितल्याने मेहुणा कुमार गोसावी व त्याच्या कुटुंबियांनी मारहाण दमदाटी केली. त्यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले होते. याबाबत पोलिसात तक्रार दाखल झाल्याने गांधी चौक पोलिसांनी तानाजी गोसावी, कुमार गोसावी या दोघांना चौकशीसाठी बोलावले होते. यावेळी दोन्ही गट परस्परांच्या अंगावर धावून गेले. पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्ही गटांना रोखले. मात्र पोलीस ठाण्यातून बाहेर पडल्यानंतर हे दुचाकीवरून जाणाऱ्या सागर गोसावी यास खतीबनगर येथे अडवून त्याच्या डोक्यावर व हातावर तलवारीने व लोखंडी रॉडने वार करण्यात आले. या हल्ल्यात सागर गोसावी गंभीर जखमी झाला असून त्यास उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आले. माजी नगरसेवकाचा भाऊ प्रकाश गोसावी, मुलगा अर्जुन उर्फ पृथ्वीराज गोसावी, करण गोसावी व त्याच्या दोन साथीदारांनी हल्ला केल्याची तक्रार सागर गोसावी यांनी गांधी चौक पोलिसात केली आहे. तर दुसऱ्या गटातील कुमार गोसावी यांनीही मारहाणीची तक्रार केली आहे. या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता.
माझं नाव रोहित तानाजी गोसावी, मी राहणार कृष्णाघाट रस्त्याला. सदर आमची जागाविरुद्ध थोडीफार तक्रार होती. ती समोरची पार्टी कुमार भरत गोसावी, सुमन कुमार गोसावी यांनी आज सकाळी आम्हाला काल कळण्यास आलं की पोलीस स्टेशनमध्ये हजर होणार आहेत आणि साहेबांचा फोन आला होता पोलीस स्टेशनमधून, गांधी पोलीस स्टेशनमधून. तर सदर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर ते केबिनमध्येच आमच्या धक्क्याबुक्क्या थोड्याफार झाल्या, साहेबांच्या समोर झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते आमचे डॉक्युमेंट्स आणायला गेलतो, सागरला पाठवून दिलतो घरी, त्याच कारणास त्या पुढचं जे काही घटना झालेल्या आहेत सागरला मारल्यात.
एक मिनिट, कशा काय, कुठं आहे, काय झालंय? गाडीपाशी पडला होता ते?
हो साहेब,
हां.
खतीबनगरपाशी सागर पडलेला होता आणि चाकून आणि सळी आणि काहीतरी इतर काहीतरी गोष्टी होत्या आणि ह्यांना मारहाण केलेली आहे माझ्या भावाला. आणि सध्या सागर सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे.
बस बस बस.
माझं नाव तानाजी शंकर गोसावी. कुमार भरत गोसावी यांच्या आमचा विषय पैशाचा देवाणघेवाणचा लिगली आमचा व्यवहार होता. PI साहेबांच्या समोर आम्ही तिथं जाऊन समक्ष PI साहेबांच्या बरोबर बसले होते आम्ही आणि बोलणं करत होते. आणि त्या वेळेसच समोरचं की नाही प्रकाश गोसावी आणि आम्हाला आणि प्रकाशचा मुलगा करण आणि अर्जू गोसावी यांनी दमदाटी करून PI साहेबांच्या समोरच्या बाजूला असं आम्हाला हे केलं. आणि मुलगाला म्हटलं मी, बाळ आई आई तिची बहीण कुमारची तुम्ही समक्ष घेऊन या आणि ती साहेबासमोर उभं करून तुम्ही बोलणं करा म्हणून मी मुलाला मी पाठवून दिलं.
आणि मुलाला पाठवून दिल्यानंतर मुलगा आईला घ्यायला गेला आणि ती समोर गेल्यानंतर पोराला मारलं या लोकांनी. आणि त्यामध्ये बाकीचे लोक पण पोलीस स्टेशनमध्ये 10, 10, 15, 20 जण होते त्यामध्ये. आणि ते कोण कोण मारले बाकीचं नाव ते मुला माझा विचारून घ्या. आणि मुलं माझा ॲडमिट आहे, दवाखान्यामध्ये पडलं, या लोकांनी मारलं. होय. प्रकाश गोसावी तिथं होता आणि ते बाहेर गेल्यानंतर ते माझ्या मुलाला धरून त्यांनी मारलं. आणि माझ्यावर न्याय व्हावा, माझा तुम्ही हे करावं विनंती.